रूथचे पुस्तक अध्याय 1 वचन 3 ते 6 पर्यंत. पुढे नामीचा पती अलीमलेख हा वारला आणि नामी व तिचे दोन पुत्र मागे राहिले. त्या दोघांनी दोन मवाबी स्त्रिया बायका केल्या. एकीचे नाव अर्पा व दुसरीचे नाव रूथ होते. ते तेथे सुमारे 10 वर्ष राहिले. नंतर महलोन आणि खिल्योन हे दोघे मरण पावले. ह्याप्रमाणे नामी आपले दोन मुलगे व आपला पती ह्यांना अंतरली. परमेश्वराने आपल्या लोकांचा समाचार घेऊन त्यांना अन्न दिले आहे असे वर्तमान तिला मवाब देशात कळले. तेव्हा त्या देशातून आपल्या दोन्ही सुनांसह परत जाण्यास ती निघाली. आपल्याला रूथच्या पुस्तकातील पहिल्या अध्यायामध्येच एक कुटुंब आपल्याला दिसून येत आहे. त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख जो होता तो अलीमलेख होता व त्या पत्नीचे नाव नामी. त्यांना दोन मुलं होते, एकाचं नाव महलोन व खिल्योन. हे संपूर्ण कुटुंब देवापासून दूर का झालं सांगायचं तर कुटुंबाचा जो प्रमुख आहे तो देवापासून दूर गेला. कुटुंब प्रमुखानेच अयोग्य निर्णय घेतला. त्या भागामध्ये दुष्काळ पडल्यानंतर त्या भागामध्ये समस्या उत्पन्न झाल्यावर धैर्याने त्या समस्येचा सामना करण्याऐवजी, त्या समस्येचं कारण काय आहे हे जाणून घेण्याऐवजी, त्या समस्येमध्ये परमेश्वराचं सहाय्य प्राप्त करण्याच्या ऐवजी येथे समस्या आली आहे हा विचार करत त्याने आपलं स्थान बदलण्याचं ठरवलं. येथे समस्या आली आहे असं म्हणत त्याने जेथे राहत होता तेथून पळून जाण्याचा त्याने निर्णय घेतला. प्रियांनो, एका मनुष्याने चुकीचा निर्णय घेतल्यामुळे कशा प्रकारे त्याचं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालं या पुस्तकात आपल्याला दिसतं. कुटुंबाचा प्रमुख म्हणून पती जे निर्णय घेत असतात, तुमच्या पतीने घेतलेल्या निर्णयामध्ये तुम्ही देखील त्यांच्याशी सहमत होऊन तुम्ही त्यांना पाठिंबा देत असता आणि जर आपले विचार तुम्ही त्यात प्रकट करत असाल तर, परंतु तो निर्णय जर अयोग्य असेल तर त्यामुळे किती मोठी विपत्ती येऊ शकते हे या कुटुंबातून आपल्याला दिसतं. प्रियांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या जागेत तुम्ही आहात तेथे समस्या आल्यानंतर तुम्ही त्यापासून पळून जाऊ नका.
याचं कारण असं आहे की जेथे आपण राहतो तेथे समस्या येऊ शकतात, कामाच्या जागी समस्या येऊ शकतात, जेथे आपण व्यवसाय करतो तेथे देखील समस्या येऊ शकतात, शिक्षण घेण्याच्या जागेमध्ये समस्या येऊ शकतात, सेवे कार्यामध्ये देखील समस्या येऊ शकतात. समस्या आल्यानंतर एक बुद्धिमान आणि शहाणा मनुष्य, ज्या व्यक्तीमध्ये विश्वास आहे, तो काय करत असतो माहितीये? त्या समस्येचा तो सामना करतो आणि त्यापूर्वी त्या समस्येचं कारण जाणून घेण्याचा तो प्रयत्न करत असतो. जर एखाद्या समस्येचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर त्याचं मुख्य कारण तुमच्यातील उणीव असेल किंवा मग समोरील व्यक्तीचं पाप असू शकेल. जर तुमच्यामध्ये उणीव असेल तर तुम्ही ती समस्या ओढावून घेऊ शकता किंवा मग समोरील व्यक्तीच्या पापांमुळे, त्यांच्या मूर्खपणामुळे तुमच्या जीवनामध्ये अशा समस्या येऊ शकतात. जर तुम्ही तुमच्यातील उणीवेमुळे जर समस्या ओढावून घेतली आहे तर त्याविषयी देवाला सांगून आणि ती सोडून देऊन व तसंच कबूल करून परमेश्वराचं सहाय्य तुम्ही मिळवाल तर तुम्ही जेथे आहात त्या समस्येवरती तुम्ही विजय मिळवू शकाल. तुमच्या कोणत्याही सहभागाशिवाय समोरील व्यक्तीच्या पापी विचारांमुळे जर तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा ती समस्या तुमच्या जीवनात आली आहे तर तुम्ही परमेश्वराच्या सहाय्याद्वारे त्या समस्येचा सामना करायचा आहे. प्रियांनो, बायबल सांगतं सैतानाला अडवा म्हणजे तो तुम्हापासून पळून जाईल. आज तुमच्या समस्येचं कारण तुम्हीच आहात तर तुम्ही स्वतःला सुधारून घ्या व देवाचं सहाय्य तुम्ही घ्या. आज तुमच्या जीवनामध्ये जी समस्या आहे त्याचं कारण जर तुम्ही नसून तुमच्या आजूबाजूचे लोक आहेत तर परमेश्वराच्या सहाय्याद्वारे तुम्ही त्यांचा सामना करा. परंतु अशा प्रकारे सामना करण्याच्या ऐवजी त्या समस्येपासून किंवा समस्या उत्पन्न करणाऱ्या त्या लोकांपासून तुम्ही पळू पाहत असाल तर काय या जगामध्ये असा कोणता देश आहे का ज्यामध्ये समस्या नाही? या भूतलावरती एखादं असं कोणतं शहर आहे का ज्या शहरात समस्या नाहीत? या भूतलावर अशी कोणती जागा आहे का जेथे समस्या येणारच नाहीत? अशा प्रकारची गॅरंटी देणारं कोणतंही स्थान नाहीये. कृपा करून लक्ष द्या. आज मनुष्याला या भूतलावरती ज्या समस्यांचा सामना करावा लागत आहे त्याचं कारण देश नाही, एखादं शहर नाही, एखादं नगर नाही, कोणतं गाव नाही. या जगामध्ये व या भूतलावरील समस्यांचं प्रमुख कारण माणूस आहे. मनुष्य जेथे राहतो तेथे समस्या उत्पन्न होतात. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की जागा बदलल्याने आमची समस्या सुटून जाईल, परंतु जागेंमुळे सामान्यपणे मनुष्यांच्या जीवनात समस्या येत नसतात. तर मनुष्याचे विचार चांगले नाहीत यामुळे साधारणपणे मनुष्य जेथे आहे तेथे समस्या उत्पन्न करत असतो व समस्या ओढावून घेत असतो. आज जर तुमच्या घरात समस्या आहे तर कदाचित तुमचे विचार चांगले नाहीत, तुमचे विचार बिघडलेले आहेत, तुमचे विचार चांगले नाहीत, तुमची आत्मिकता चांगली नाही, यामुळेच कदाचित तुम्ही ती समस्या स्वतःच्या घरात ओढावून आणत आहात. त्याचप्रमाणे तुमचा स्वभाव चांगला नाही यामुळे, तुमचं वागणं बोलणं चांगलं नाही यामुळे, तुमचं वर्तन चांगलं नाही यामुळे व तसंच तुम्ही तुमच्या कामामध्ये वरील अधिकाराच्या आज्ञा पाळत नाहीत यामुळे, तुम्ही कष्ट करणारे व्यक्ती नाहीत यामुळे कदाचित लोक तुम्हाला आता नाकारत असतील. आज किंवा उद्या तुमचं काम कदाचित गमावण्याच्या परिस्थितीमध्ये आज तुम्ही आलेले आहात.
स्वतःमध्ये उणीव ठेवून लोकांना दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे? मी विचारतो, ज्या समस्यांचा सामना तुम्ही करत आहात त्याचं कारण काय तुम्हीच आहात का? तर स्वतःला सुधारून घ्या. जर त्या समस्यांचं कारण जर तुम्ही नाहीत, तुम्ही कष्ट करणारे आहेत, परंतु तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या जीवनामध्ये समस्या आणण्याचा प्रयत्न करत आहेत, तर देवाच्या सहाय्याद्वारे त्यांचा तुम्ही सामना करा. पण ते सोडून तुम्ही समस्येपासून पळण्याचा प्रयत्न करू नका, कारण समस्या नाही अशी जागा या जगात नाहीये. अलीमलेखाचं कुटुंब दुष्काळाच्या स्थितीतून जात होतं, परंतु केवळ त्याच्या एकट्याचं कुटुंबच नाही, केवळ त्याच्या एकट्याचंच कुटुंब त्या समस्येतून व त्या दुष्काळातून जात नव्हतं, तर त्या प्रांतातील सर्व कुटुंब दुष्काळातून जात होते. त्या कुटुंबातील सर्व लोक जेव्हा दुष्काळातून जगत होते, अलीमलेख इतर लोकांप्रमाणे धीर धरू शकला नाही. त्याने उतावळी करून त्याने तो प्रांतच सोडून दिला, ते स्थानच त्याने सोडून दिलं. त्याने विचार केला की हा प्रांत मी सोडला तर माझी समस्या दूर होऊन जाईल. पुन्हा मी सांगत आहे, ज्या समस्या आपल्या जीवनात असतात त्या एखाद्या स्थानामुळे किंवा जागेमुळे नसतात, कोणत्या घरांमुळे नसतात. त्याचं प्रमुख कारण असतं तुमच्या जीवनात असणारं पाप, तुमच्या जीवनामध्ये देवाची अवज्ञा करण्याचा जो स्वभाव आहे तेच सामान्यपणे तुमच्या जीवनातील समस्यांचं कारण आहे. तेथे दुष्काळ पडला, आपण हे पाहिलं आहे. खरं तर तेथे जो दुष्काळ पडलेला होता तो अन्नधान्याचा दुष्काळ नव्हता, विश्वासाच्या कमतरतेचा होता. अलीमलेखाच्या जीवनामध्ये अन्नधान्याची कमी नव्हती, विश्वासाची कमी होती. जर त्याच्यामध्ये खरोखर विश्वास असता तर, जर तो खरोखर देवावर अवलंबून राहिला असता तर, मी अगोदर देखील सांगितलं होतं, पुन्हा आठवण करून देतो. अलीमलेख या नावाचा अर्थ आहे परमेश्वर माझा राजा आहे. नावामध्ये देव होता, नावात आत्मिकता दिसत होती, नावात परमेश्वर माझा राजा आहे. पण कृतीच्या बाबतीत कोणत्याही दिवशी त्याने देवाकडे लक्ष दिलं नाही. कोणत्याही दिवशी त्याचा जो राजा होता त्या देवावर त्याने विश्वास ठेवला नाही. जर खरोखर तो विश्वासणारा असता तर ज्या समस्यांचा सामना तो करत होता त्या त्याने देवाला सांगितले असत्या, देवा, या समस्येमुळे माझं कुटुंब दुःख भोगत आहे. जर या समस्येचं कारण माझी अवज्ञा करणं आहे तर मला क्षमा कर. या समस्येचं कारण कदाचित माझं मन तुझ्यासमोर चांगलं नाही, यामुळे माझ्यावर ही समस्या आली आहे, मला क्षमा कर देवा. एक पती म्हणून, वडील म्हणून, कुटुंबाचा प्रमुख म्हणून आमचं मन, आमचं जीवन चांगलं नसेल तर त्याचं जे प्रतिफळ आहे ते आपल्या कुटुंबाला भोगावं लागत असतं आणि भोगावं लागत आहे. पत्नीला उपाशी राहावं लागत आहे, मुलांना उपाशी राहावं लागत आहे. मी माझ्या मुलांचं संगोपन करू शकत नाही, हे सर्व माझ्या उणीवेमुळेच होत आहे. कृपया मला तू क्षमा कर, माझ्यावरती दया करून या वाईट स्थितीतून मला सोडव बापा. अशा प्रकारे बोलणारे व प्रार्थना करणारे विश्वासणारे तुम्ही व्हाल तर निश्चित तुम्हाला उत्तर मिळेल. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अलीमलेखाच्या जीवनात आलेला दुष्काळ हा अन्न सामुग्रीचाच नव्हता, तो आत्मिकतेशी संबंधित होता. आज तुमच्या जीवनामध्ये राहण्यासाठी घर आहे, खाण्यासाठी अन्न आहे, पांघरण्यासाठी वस्त्र आहेत, परंतु तुमच्या हृदयात तुमचं मार्गदर्शन करण्यासाठी पुरेसा तेवढा विश्वास आहे का? तुमच्या जीवनामध्ये धार्मिकतेने जगण्याकरिता आवश्यक तेवढी आत्मिकता आहे? या जगानुसार तुमच्याकडे सर्व काही आहे. तुमच्याकडे चांगली नोकरी आहे, बँक बॅलन्स आहे, नातेवाईक आहेत, मित्र परिवार आहे, समाजामध्ये कोठे ना कोठे तुम्हाला सन्मान आहे, परंतु देवाच्या निकट जगणारं जीवन तुमच्याकडे आहे का? परमेश्वराला प्रसन्न करू शकेल, परमेश्वराचं गौरव करू शकेल असं जीवन तुमच्याकडे आहे का? विचार करा. अलीमलेखाच्या जीवनातील दुष्काळ तो अन्नाशी संबंधित नव्हता, तर तो त्याच्या हृदयाशी आणि त्याच्या विश्वासाशी संबंधित होता. त्याच्या हृदयात विश्वास असता तर तो समस्येतून पळून गेला नसता, तर तो ती समस्या घेऊन जाऊन परमेश्वराच्या चरणापाशी गेला असता. अलीमलेख, नामी, महलोन व खिल्योन चार लोक होते. या चौघांपैकी अलीमलेख आपल्या कुटुंबाला घेऊन मोआब देशाकडे गेला हे आपण वचनामध्ये वाचलेलं आहे. तुम्ही हे लक्ष देऊन ऐका. अलीमलेखाचं बोलणं ऐकून नामी व तिचे दोन्ही पुत्र हे चौघे मिळून तिकडे गेले होते ना. शेवटी कोण वाचलं सांगायचं तर नामी एकटीच तिकडे वाचली. जगण्यासाठी म्हणून चौघे जण गेले, परंतु किती जण राहिले? तीन लोक तिकडे मरण पावले, परंतु कोण वाचलं? केवळ नामी. लक्ष देऊन ऐका. नामी आपल्या पतीला अंतरली आणि आपल्या दोन्ही मुलांना देखील ती अंतरली. खरं पाहिलं असता अलीमलेखाने घेतलेल्या निर्णयामध्ये कदाचित प्रत्यक्ष नामीचा कोणताही हात नसेल. आपण आता मोआब देशाकडे जाऊ अशा प्रकारे अलीमलेखाने जेव्हा निर्णय घेतला, कमीत कमी नामीने तरी आत्मिकता दाखवून, ऐका जरा थांबा, देवाच्या नियमशास्त्रामध्ये देवाने आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे, जर आपण देवाच्या विरोधामध्ये जीवन जगलो तर परमेश्वर दुष्काळ पाठवील. आपण पाहत आहोत की आपल्या चहूबाजूची परिस्थिती चांगली नाही. प्रत्येक जण मनमर्जीने जीवन जगत आहे. कोणामध्येही प्रामाणिकपणा नाही, खरेपणा नाही, धार्मिकता नाही, परमेश्वराचं भय कोणामध्ये देखील नाही. असे आपल्या चहूबाजूचे लोक आणि आपण सुद्धा देवाच्या विरुद्ध जीवन जगत आहोत आणि कदाचित यामुळेच हे संकट आपल्यावर आलेलं आहे. तुम्ही माझं ऐका, आपण सर्व मिळून गुडघे टेकूया आणि प्रार्थना करूया. आपण सर्व मिळून परमेश्वराचा धावा करू. आपण सर्व मिळून आपले कष्ट त्या देवाला सांगू. जर नामी असं बोलली असती तर किती बरं झालं असतं. तिचा पती जेव्हा तिला बोलला आपण येथून मोआब देशाकडे जाऊ, जसंच तो बोलला अर्ध्या तासाच्या आतमध्ये तिने आपलं सर्व सामान पॅक केलं.
प्रियांनो, कधी कधी काही पती एखादा निर्णय घेत असतात तेव्हा काही स्त्रिया किंवा पत्नी मागचा पुढचा विचार न करता, जर पती काही बोलला तर लगेच ती पत्नी काहीच विचार न करता ती सहमत होत असते. ते योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचारही करत नाहीत. पत्नी लगेच सहमत होतात. न ते विचार करतात किंवा न वचनाच्या प्रकाशामध्ये घेतलेल्या निर्णयाविषयी पाहत देखील नाहीत. यामुळे काय घडत असतं माहीत आहे? आता लक्ष देऊन ऐका. निर्णय तर अलीमलेखानेच घेतला, परंतु त्या निर्णयामुळे नुकसान कोणी भोगलं माहीत आहे? नामीने. तिची किती हानी झाली माहीत आहे? 21व्या वचनात तिने असं म्हटलं, मी भरलेली गेले आणि परमेश्वराने मला रिकामी परत आणले. याचा अर्थ माहीत आहे? माझा एक पती होता, मला दोन पुत्र होते, माझं एक कुटुंब होतं. तेच होतं भरलेलं पण, तोच होता आशीर्वाद. चला पाहूया 21व्या वचनामध्ये, मी भरलेली गेले आणि काय म्हटलं? आणि परमेश्वराने मला रिकामी परत आणले आहे. ते दुष्काळात असताना गेले, तर मग ती भरलेली असं का बोलत आहे? खाण्यासाठी अन्न नव्हतं, अन्न सामुग्री नव्हती, अशा स्थितीत ते गेले, मग भरलेली गेली असं ती का बोलत आहे? खूप उशीर झाल्यावर नामीला समजून आलं, या जगामध्ये भरपूर आशीर्वादांचा अर्थ स्वतःची जागा खरेदी करणं, मोठं घर बांधणं, आलिशान घर तयार करणं, चांगली महागडी कार विकत घेणं, बँकेमध्ये भरपूर असा बँक बॅलन्स जमा करणं, हीच खरी समृद्धी आहे असे विचार त्या नामीमध्ये होते. परंतु पुढे तिला समजून आलं की खरी समृद्धी ही नाही. तर तिला काय समजून आलं? पती, मुलं, कुटुंब ही खरी समृद्धी आहे. यापेक्षा मोठी समृद्धी, यापेक्षा मोठा आशीर्वाद, यापेक्षा मोठं कोणतं सौभाग्य या जगात दुसरं कोणतं नाही, हे तिने समजून घेतलं. प्रियांनो, काही पत्नींना पती आहे, मुलं देखील आहेत, परंतु जेव्हाही पहा त्या रडत असतात. तसंच काही पतींना त्यांना सुंदर पत्नी असते, तसंच चांगले मुलं असतात, पण कधीही पहा यांची नजर शेजारणीकडेच लागलेली असते. काय करायचं सांगा? यांचे विचार नेहमी वाकडेच विचार असतात. देवाने तुम्हाला चांगला पती दिला आहे, मुलं दिले आहे, देवाने चांगली पत्नी दिलेली आहे, तुम्हाला मुलं दिलेले आहे, चांगलं कुटुंब दिलं आहे, हीच मोठी समृद्धी आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, असं बोलू नका, कोणती समृद्धी आहे हो, माझ्या पतीकडून मला कोणतं सुख मिळतं, माझ्या मुलांकडून मला कोणता आनंद मिळत आहे. पतीकडून नामीला कोणतं सुख होतं, मुलांच्याद्वारे तिला कोणता आनंद होता, ते जिवंत असताना नामीला समजून आलं नाही, परंतु मृत्यू पावल्यानंतर तिला ते समजून आलं. अरे, माझे पती होते तेव्हा मी लक्ष दिलं नाही, मुलं होते तेव्हा मी लक्ष दिलं नाही, परंतु ते गेल्यानंतर आता मला समजलं आहे की मी एकटी पडलेली आहे. ते गेल्यानंतर मला हे समजून आलं की या जगात त्यांच्याशिवाय मी अगदी एकटीच आहे. ते जिवंत होते तेव्हा मला समजून आलं नाही की त्यांचं महत्त्व काय आहे. प्रिय बहिणींनो, तुमचे पती जिवंत असताना तुम्हाला समजून येत नसेल. प्रिय भावांनो, तुमची पत्नी जिवंत असताना तुम्हाला हे समजत नसेल की त्यांची गरज तुम्हाला किती आहे, त्यांच्या असण्याद्वारे तुम्हाला किती आशीर्वाद आहेत. तसंच मुलं असताना तुम्हाला हे समजून येत नसेल, परमेश्वराने का तुम्हाला ते मुलं दिलेत हे तुम्हाला समजून येत नसेल. यामुळे तुमच्या पत्नीविषयी आणि मुलांविषयी रडणं बंद करून त्यांच्यामध्ये चांगुलपणा शोधा. त्यांच्याद्वारे तुम्हाला कसा आनंद आणि सुख मिळत आहे त्या गोष्टींकडे तुम्ही पहा. परंतु हे सोडून ते असून देखील जसे ते नाहीत अशा प्रकारे जीवन जगण्याचा प्रयत्न करू नका. पवित्र परमेश्वरा, जे लोक तुझ्यावरती विश्वास ठेवतात, तू किती अद्भुत आणि अलौकिक कार्य करू शकतोस. जे तुझ्यावरती विश्वास ठेवतात, कशा प्रकारे बापा तू त्यांना दर्शन देऊन त्यांना तू दुष्काळामधून सोडवू शकतोस हे आम्ही बायबलमध्ये पाहिलं, तुझ्या वचनात आम्ही ते वाचलं. त्याचप्रमाणे आज बापा, अलीमलेखाप्रमाणे तुझ्यापासून आम्ही दूर न जाता, कष्टांमध्ये असताना, अडचणीत असताना, संकटात असताना, अनेकशा त्रासातून जाताना तुझ्या चरणांपाशी राहून तुझं उत्तर मिळवण्यासाठी वाट पाहत असणाऱ्या तुझ्या लोकांना तू दर्शन दे. अश्रूंच्या खोऱ्यांमधून आज ते जात आहेत. मोठ्या काबाड कष्टांमध्ये ते अतिशय दुःख भोगत आहेत, तरी देखील त्यांनी तुझ्यावर आशा ठेवलेली आहे. आपली दृष्टी ते तुझ्याकडे लावत आहेत. तुला सोडून आमचा कोणीही आधार नाही बापा, अशा प्रकारे ते विनवणी करत आहेत. अशा सर्वांना तू अगदी लवकर तुझं दर्शन दे. तू अगदी लवकर त्यांचे अश्रू पुसून टाकून त्यांचा सर्व अपमान दूर करून राखेच्या ऐवजी शिरोभूषण आणि गौरवाचं जीवन प्रत्येक व्यक्तीला तू बहाल कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.